कशीतरी राधा काही पैशांची व्यवस्था करून गावातून शहरात आली. शहरात दूरवरची जाऊ राहत होती. जवळच्यांनी तर सोडून दिले, पण ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या त्यांनी साथ दिली. पतीच्या निधनानंतर आता आपल्या मुलीचा एकमेव आधार आहे असे तिला वाटले. आता तिला वाढवायचे आहे. सासरच्यांनी तिच्याकडे पाठ फिरवली. आता शहरात जाऊन शहरातच काही काम करून माझ्या मुलीला शिक्षित करून अधिकारी बनवले तर बरे होईल. राधा याच गोंधळात असताना मागून तिच्या जाऊचा आवाज आला. राधा, एका घरात काम आहे. खूप छान ओळखीचे लोक आहेत. राधाच्या जाऊबाईने राधाच्या हातात कागदाचा एक तुकडा टाकला आणि म्हणाली, ही माहिती घे आणि उद्या जा. तुला वाटले तर कामाला हो म्हण, नाहीतर दुसरे घर शोधू. संध्याकाळचे 7 वाजले होते. राधाने वॉचमनला सांगितले की मला आत जाऊन काही कामासाठी मालकिणीला भेटायचे आहे. हे ऐकून चौकीदार म्हणाला, तुम्ही सगळे इथेच उभे राहा, मी त्यांची चौकशी करून येतो. ओम कश्यपच्या दारावरची बेल वाजली. जेव्हा कश्यपजींनी दार उघडले तेव्हा त्यांनी चौकीदाराला तिथे उभे असलेले पाहिले आणि विचारले, सांग रामसिंग, काय काम आहे? चौकीदार म्हणाला, साहेब, राधा नावाच्या महिलेला मालकिणीला भेटायचे आहे. सर म्हणाले, ठीक आहे, पाठवा. आई घाबरतच आली. आईला पाहून सरांनी विचारले, कोण आहात तुम्ही सगळे? काम काय आहे? कुणी पाठवले? आई म्हणाली, माझे नाव राधा सर. मला मालकिणीला भेटायचे आहे. घरातील कामासंदर्भात बोलावले होते. कश्यपजी म्हणाले, ठीक आहे, थांबा, मी पाठवतो. काम नाही मिळाले तर कुठे जायचे असा विचार करत आई घाबरत खूप वेळ दारात उभी राहिली. काही वेळाने मालकीण आली. आईला पाहून मालकिणीने विचारले, तिवारीजींनी तुम्हाला सर्वांना पाठवले आहे? आई लगेच हो म्हणाली. मॅडम म्हणाली, तुझे नाव काय आहे? मालकीण, माझे नाव राधा आहे आणि ही आमची मुलगी माला आहे. मालकिणीने विचारले, तुझ्या कुटुंबात अजून कोण आहे? राधाने डोके टेकवले आणि म्हणाली, मालाशिवाय या जगात माझे कोणीही नाही. काही विचारपूस केल्यावर मालकिणीने होकार दिला आणि आत यायला सांगितले. आम्ही दोघेही आत आलो आणि जमिनीवर टेकून बसलो. मालकीण हो की नाही म्हणेल याची वाट पाहत बसलो. अर्ध्या तासाने मालकीण आली. तिने आमच्याबद्दल अजून काही माहिती घेतली आणि मग म्हणाली, नोकरांचे क्वार्टर्स मागे आहेत, जा आणि आराम करा. रात्री खूप उशीर झाला आहे. मी उद्या सकाळी सर्व काम समजावून सांगेल. तुमची ओळख माझा मुलगा दीपकशी करून देईल. हे ऐकून आईचे डोळे भरून आले. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले, पण तिने ते डोळ्यातून पडू दिले नाही. शांतपणे ती टीन शेडच्या खोलीत आली आणि मग सकाळची वाट बघत झोपली. सकाळी मालकिणीने सर्व काम समजावून सांगितले. दीपकशी ओळख करून दिली आणि दीपकनेही सर्व काम समजावून सांगितले. दीपक सातवीत शिकत होता. दीपकच्या संगोपनाची संपूर्ण जबाबदारी आता तुझ्यावर आहे राधा, असे मालकिणीने सांगितले. मालकिणीने आईला दीपकची काळजी घेण्यास सांगितले. त्यांच्या घरात आधीच एक म्हातारी अम्मा होती, जी घराची स्वयंपाक आणि साफसफाई करायची. दीपक खूप खोडकर होता, त्यामुळे अम्मा त्याची काळजी घेण्याच्या स्थितीत नव्हती. मालकीण एका डिग्री कॉलेजमध्ये लेक्चरर होती. तिला दीपकला वेळ देता येत नव्हता, कारण तिला सकाळी निघायचं असायचं. दीपकला अन्न कपड्यांचा त्रास होऊ नये यासाठी मालकिणीने सकाळी कॉलेजला जाण्यापूर्वी आईला सावध केले की स्वयंपाक आणि घर साफ करण्याची गरज नाही, तिच्यासाठी वेगळी मोलकरीण येईल. तुम्ही फक्त दीपकची काळजी घ्या. त्याच्या कामात कोणताही निष्काळजीपणा नसावा.
साहेब व्यापारी होते. त्यांची येण्या जाण्याची वेळ नियमित नव्हती. कधीकधी तो 2-3 दिवस येत नव्हता. कधीकधी तो दिवसभर घरीच असायचा. आईसुद्धा खूप लाडाने दीपकची काळजी घेऊ लागली होती. आई दिवसभर दीपकच्या मागे असायची. दीपक खूप खेळकर स्वभावाचा होता. हट्टीपणा धरला तर त्यावर नियंत्रण ठेवणे कठीण होते. आई सकाळपासूनच कामाला लागायची आणि रात्र कधी व्हायची ते कळतही नव्हते. मोलकरीण असूनही आई दीपकला स्वतःच्या हाताने नाश्ता बनवायची. आईला माझीही काळजी असायची, पण तिला वेळ नव्हता. दीपकची काळजी घेण्यात जरा बेफिकर झाली तर मालकिणीला राग यायचा. आईला नेहमी भीती वाटत होती की तिची मालकीण तिला कामावरून काढून टाकेल. दीपक दुपारी 2 वाजता शाळेतून परतत होता तेव्हा आई त्याला घेण्यासाठी आधीच मुख्य गेटवर उभी असे. ती त्याचे कपडे बदलायची आणि त्याला स्वतःच्या हाताने खाऊ घालायची. ती त्याला रोज रात्री एक गोष्ट वाचून झोपवायची. रात्री आई क्वार्टरला आली की तिलाही दीपकशिवाय बरे वाटत नव्हते. कधीकधी ती एक ना एक झोपेत मार्ग वळायची आणि आईला जास्त अस्वस्थ वाटलं की ती रात्री दीपकला भेटायला जायची. मालकीण काही दिवसांसाठी रजेवर होती आणि आई घरातील कामे करत असताना मीही तिच्याभोवती घिरट्या घालत असे. मालकिणीने आईला हाक मारली आणि विचारले की तू मालाला शाळेत का पाठवत नाहीस? काहीही न बोलता आई डोके टेकवून उभी राहिली. मालकिणीला आईचा हेतू समजला होता. 10 दिवसांनी शाळेचे दप्तर आणि वह्या हातात देताना मालकीण म्हणाली, मालाला तयार करून उद्यापासून शाळेत पाठव. आईला तिचे स्वप्न पूर्ण होताना दिसत होते. शाळेत जाण्याची अनुभूती मला आकाशात उडणाऱ्या राजकन्येसारखी वाटू लागली. तेवढ्यात फोन वाजला. मालकीण म्हणाली, राधा बघ कोणाचा फोन आहे. राधाने फोन उचलला आणि हॅलो म्हणाली. तेवढ्यात साहेबांचा आवाज आला, हॅलो राधा, मालकिणीला सांग की आम्ही 2 दिवसांनी येऊ. रात्री पुन्हा आम्ही तिला कॉल करू. एवढे बोलून साहेबांनी फोन ठेवला. रात्री मालकीण आणि साहेब खूप हसत फोनवर बोलत होते. राधाने पाहिलं तर ती आपल्या नवऱ्याच्या आठवणीत हरवून गेली होती. सर परत न आल्याने मालकीण दीपकच्या खोलीत झोपायला गेली. दीपक त्याच्या आईला म्हणाला, मम्मा आज मला गोष्ट सांग. राधामा मला रोज कथा सांगते. मालकिणीला गोष्ट माहीत होती, पण तिने दीपकला कधीच सांगितली नव्हती. तरीही दीपकचे मन राखण्यासाठी मालकिणीने ती गोष्ट सांगायला सुरुवात केली. थोड्या वेळाने दीपकने चेहरा केला आणि म्हणाला, मा, राधामा एक चांगली गोष्ट सांगते. हे ऐकून मालकीण हसली आणि तिचे पुस्तक वाचू लागली. दीपकने एक पाय बेडवरून खाली लटकवला आणि नंतर दुसरा. दीपक काय करत आहे हे मालकिणीला समजेपर्यंत दीपक धावत राधाच्या क्वार्टरकडे गेला. राधाला पाहून तो म्हणाला, राधा मा मला गोष्ट सांगा, मला झोप येत नाही, मम्माला गोष्ट सांगता येत नाही. मग राधा दीपकच्या केसांतून बोटे फिरवायची, कधी त्याचे पाय दाबायची तर कधी त्याचे हात. मग राधा कथा सांगू लागली. दीपक आणि माला कथेच्या अर्ध्या वाटेतच झोपी गेले. राधाने दीपकला आपल्या मांडीत घेतले, बेडवर झोपवले. परत क्वार्टरमध्ये आली आणि माला तिच्या मांडीवर झोपवली. 5 वर्षांचा काळ स्वप्नासारखा गेला. रोजच्याप्रमाणे आजही दीपक शाळेतून आला तेव्हा राधा त्याला घ्यायला आधीच गेटवर उभी होती. तिने त्याला आंघोळ घातली, खाऊ घातले. मग दीपकला त्याच्या खोलीत झोपवले. थोडी विश्रांती घेऊन दीपक वाचायला बसला. दीपक वाचताना पाहून आई बागेतल्या रोपांना पाणी द्यायला गेली. दीपकची आईबद्दलची ओढ थोडी कमी होऊ लागली. राधामाचे नाव त्याच्या जिभेवर राहिले. मालकीण पूर्णपणे राधावर अवलंबून होती. मालकिणीचे संपूर्ण कुटुंब गावात राहत होते. आजोबांना शहराचे वातावरण आवडत नव्हते.
ते जेव्हाही 10-15 दिवसांसाठी यायचे तेव्हा ते नेहमी आजारी पडायचे आणि मग लगेच गावी जायचे. आजोबांचे दीपकवर खूप प्रेम होते, त्यामुळे ते दीपकला भेटायला यायचे आणि जर पूजा असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, संपूर्ण कुटुंब जमायचे. मालकिणीला 2 जाऊ होत्या आणि दोघांनाही मुले होती, त्यामुळे संपूर्ण कुटुंब होते. कधीकधी मालकीण काही दिवसांसाठी गावी जायची. मालकिणीची सासू तिथे नव्हती. अशा वेळी ती पंख लावून उडत होती. दीपक आणि माला एकत्र खेळत, अभ्यास करत मोठे होत होते. मॅडमच्या घरी मुले अभ्यासासाठी येऊ लागली. आता दीपक हळूहळू मोठा होऊ लागला होता. आज मालकिणीने आईला बोलावून खूप सारे कपडे दिले. त्यात काही नवीन तर काही जुने. आणि महिन्याचा पगार हातात देताना ती म्हणाली, राधा, आम्हाला घरात तुझ्यासारखी बाई हवी होती, जी माझ्यापेक्षा पण जास्त माझ्या दीपकवर प्रेम करेल. दीपक 12वीत शिकू लागला होता. आईने संध्याकाळचा नाश्ता बनवला आणि दीपकला बोलवायला सुरुवात केली. आई मला म्हणाली, मला बघ दीपक कुठे आहे, त्याचा नाश्ता थंड होईल. दीपकने मागून येऊन आईला पकडले. आज पुन्हा रोजच्याप्रमाणे आई गेटवर दीपकची वाट पाहत उभी होती. तेव्हा तिच्या शेजारी एक फॉर्मल ड्रेस घातलेली, पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि गळ्यात पातळ काळी टाय घातलेली मुलगी बाहेर आली. आईने मुलीला हाक मारली आणि म्हणाली, ऐक बेटा, हा कोणत्या शाळेचा ड्रेस आहे? ती हसून म्हणाली, आंटी, हा शाळेचा ड्रेस नाही, हा कॉलेजचा ड्रेस आहे. मी MBA करत आहे. हा MBA कुठला अभ्यास आहे? आंटी, काळजी करू नका, मी तुमच्या शेजारच्या बंगल्यात राहते. तुम्हाला कधी मोकळा वेळ मिळाला तर घरी या, मी सर्व काही समजावून सांगेल. सध्या मला खूप उशीर होतोय. आई मनातल्या मनात हसली आणि विचार करू लागली की एक दिवस आपण आपल्या मुलीला असेच शिकवू. तेवढ्यात दीपकची बस आली. आई नेहमीप्रमाणे दीपकला घरी घेऊन गेली. आजही दीपक पूर्वीसारखाच आईशी जिद्दी होता. बदल एवढाच होता की तो जमिनीवर लोळत नव्हता. आज जेव्हा सर परत आले तेव्हा मालकिणीने विद्यार्थ्यांना निघून जाण्यास सांगितले. संध्याकाळी सर आणि मालकीण दीपकला फिरायला घेऊन गेले. मालकीण म्हणाली, राधा, मालाला पण तयारी कर, ती पण फिरायला येईल. हो मालकीण, असे म्हणत राधा तिच्या क्वार्टरमध्ये गेली. तिथे माला बसून अभ्यास करत होती. राधाने तिचे कपडे दुमडले. मालाने विचारले, आई कुठे जाते? फिरायला जात आहे. ती तुला पण बोलावते आहे, जा आणि तयार हो. माला म्हणाली, मी नाही जात आहे. आईने प्रेमाने म्हणाली, जा आणि फिरून ये, मी तुला आणखी कुठे बाहेर घेऊन जाते. माला अतिशय नम्रपणे आई मला जायचे नाही म्हणाली आणि चादर झाकून झोपली. मालकिणीचा आवाज आला, राधा, माला तयार आहे? राधा संकोचून म्हणाली, नाही मालकीण, मला झोपली आहे. मी खूप उठवले पण ती उठत नाहीये. काही हरकत नाही, चल दीपक, सगळे म्हणाले आणि निघून गेले. संध्याकाळी जेवताना मालकिणीने सांगितले की 20 तारखेला दीपकचा वाढदिवस आहे. संपूर्ण कुटुंब गावातून येणार नाही. राधा, तू सांभाळून घेशील. हो मालकीण म्हणत राधा भांडी गोळा करू लागली. मालकिणीने राधाला अडवले, तू भांडी सोड, दीपककडे लक्ष दे, सकाळी मोलकरीण येईल. दीपक अभ्यासाला गेला आणि मालकीण झोपायला गेली. दीपक वाचून झोपी जाईपर्यंत आई जागीच असायची. रोजच्याप्रमाणे आईने दीपकला तयार करून शाळेत पाठवले. दीपक शाळेत जाताना अजूनही घाईत असायचा. आई त्याच्या मागे मागे त्याला काय हवंय बघायची. राधा मा, माझी टाय कुठे आहे? आधी तू दूध पिऊन टाक, आई म्हणायची. राधा तिच्या हातातला टाय ठेवते. दुधाचा ग्लास राधाच्या हातात देताना दीपक म्हणतो, राधा आई, आज घ्यायला येऊ नकोस, मी येईन, आता मी मोठा झालोय.
राधा काहीच बोलली नाही. दीपकच्या बसचा हॉर्न वाजू लागला. दीपकने बॅग उचलली आणि बसच्या दिशेने धावला. कॉलेजला जाताना मालकीण म्हणाली, राधा, तू दीपकला वेळेवर खाऊ घालून झोपव. मी 5 दिवस सुट्टी घेईन. मिळाली तर ठीक आहे. हो मालकीण. आई तिच्या कामात व्यस्त झाली. आज सकाळी आजोबा संपूर्ण कुटुंबासह दीपकचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. ड्रायव्हरने सर्वांना स्टेशनवरून आणले. येताच आजोबांनी विचारले, कशी आहेस राधा? राधाने फक्त मान हलवली. घरातील कामामुळे आणि पाहुण्यांच्या आगमनामुळे आज आईला गेटवर पोहोचायला उशीर झाला. आई गेटजवळ पोहोचताच दीपक रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत मागे पुढे करत होता. राधाने पलीकडून दीपकला खुणावले की तू थांब, मी येते. पण दीपकने लक्ष दिले नाही. राधा मला त्रास देण्याच्या उद्देशाने दीपक दुष्कर्माचा विचार करत होता. तो असे कधीच करत नव्हता. कदाचित यमराज डोक्यावर बसून सर्व काही करून घेत असतील किंवा राधाचा मृत्यू अशाच पद्धतीने होणार होता. तेवढ्यात एक कार भरधाव वेगात आली. एक गाडी दिसली. आईला अचानक कळले की कदाचित ती दीपकला धडकू शकते. आई दीपककडे धावली. गाडीने आईला जोरात धडक दिली. आई जोरात जमिनीवर पडली. तिच्या डोक्यातून सतत रक्त वाहत होते. कदाचित यमराज त्यांच्या विजयाने हसत उभे होते. दीपकचा खोडकरपणा आता संपला होता. तो शांतपणे एका बाजूला उभा राहून गर्दीकडे एकटक पाहत होता. दीपक भीतीने घामाने भिजला होता. त्याचे हातपाय थरथरत होते. गाडीच्या धडकेचा आवाज इतका मोठा होता की रस्त्याच्या दुतर्फा राहणारे लोक काही जण त्यांच्या बाल्कनीतून तर काही लोक शेजारच्या खिडक्यांमधून डोकावून पाहत होते. हळूहळू राधाभोवती गर्दी जमू लागली. राधा हलका श्वास घेत होती. राधाच्या डोळ्यासमोर मालाचे चित्र होते. कोणीतरी तिचा हात धरून तिला घेऊन जात आहे असे तिला वाटले. तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यातून अश्रू वाहत होते आणि तिला असह्य वेदना होत होत्या. मृत्यू तिच्या डोळ्यांसमोर होता आणि माला तिच्या डोळ्यांपासून लांब होती. दीपक राधाच्या जवळ आला आणि म्हणाला, राधा मा, माझ्यामुळेच. मग राधाने हात वर करून दीपकच्या ओठांवर बोट ठेवलं की दीपक गप्प राहिला. मग हळू श्वास घेत ती म्हणाली, दीपक, माला, तिची काळजी घे. असे म्हणत ती दीपकच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. दीपकचा चेहरा आणि शर्टचा पुढचा भाग अश्रूंनी भिजला होता. तेवढ्यात एक मुलगी गर्दी कापत आली. राधाला रस्त्यात पडलेली पाहून ती म्हणाली, अरे ही तीच आंटी. जेव्हा तिने कोणत्या शाळेत शिकते असे विचारले. तिने घाबरतच म्हणाली, रुग्णवाहिका बोलवा. मग रुग्णवाहिकेचा सायरन वाजला आणि रुग्णवाहिका राधाला रुग्णालयात घेऊन गेली. खूप वेळ होऊनही आई परत आली नाही तेव्हा माला आजोबांकडे आली आणि म्हणाली की आजोबा, आई आणि दीपक अजून परतले नाहीत. आईला उशीर होऊन 1 तास झाला. असे कधीच झाले नाही. आजोबांनी वळून घड्याळाकडे पाहिले आणि म्हणाले, हो, खूप उशीर झाला आहे. थांब, आपण अंजना सुनेला शाळेत बोलवू. आजोबा फोन करू लागले. मग शारदाजी, जी दीपकची मोठी आई होती, ती म्हणाली, माला चल, गेटपर्यंत बघून येऊ, राधा कुठे राहिली आहे. हे ऐकून माला गेटकडे धावली. पाठोपाठ शारदाही आली. गर्दी पांगली होती. माला गेट पकडून दीपक आणि आईची वाट पाहत उभी होती. शारदाही मालासोबत उभी होती. तेवढ्यात घरात फोनची रिंग वाजली. आजोबांनी फोन उचलला आणि नमस्कार केला.
तेवढ्यात पलीकडून आवाज आला. तो अंजनाचा आवाज होता. अंजना म्हणाली, बाबाजी, तुम्ही कॉलेजला फोन केला होता? आजोबा म्हणाले, हो. सुनबाई राधा आणि दीपक अजून आले नाहीत. अंजनाच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटल्या. तिने घाबरतच विचारले, माला कुठे आहे? माला इथे आहे आणि फोन कट झाल्यावर शारदासोबत गेटवर गेली आहे. मग तिला तिच्या खांद्यावर हात जाणवला. अंजनाने मागे वळून पाहिले तर ती हिंदी प्रवक्ता रेखा होती. अंजनाला काळजीत पडलेली पाहून ती म्हणाली, काय झालं अंजना, तू का घाबरली आहेस? सगळं ठीक आहे? रजेचा अर्ज लिहिताना अंजना म्हणाली, 2 तास उलटून गेले, पण आजपर्यंत ना दीपक आला ना राधा. रेखा म्हणाली, ती तुझी मोलकरीण राधा, जिची तू खूप स्तुती करतेस. अंजना हो म्हणत गप्प झाली. इकडे शारदा म्हणाली, चल बेटी, आत ये, राधा येईल. शारदाने चौकीदाराला दीपकची बस कुठे थांबते हे शोधायला सांगितले. तेवढ्यात एक मुलगी आणि एक बाई जवळ आली आणि म्हणाली, येस मॅडम, मी कॉलेजमधून आले आहे. शारदा म्हणाली, नाही, आता तुम्हाला काही काम आहे का? हो. ओम भाऊसाहेब आहेत का? शारदा म्हणाली, घरी कोणी नाही, मी अंजनाची जाऊ आहे, मला सांगा. अंजना आल्यावर तिला कळवते. त्या मुलीने मालाकडे बघून विचारले, तू आत जातेस? माला शांतपणे आत गेली. ती महिला म्हणाली, शारदाजी, तुमच्या मोलकरणीला गाडीने धडक दिली आहे, ती हॉस्पिटलमध्ये आहे. माझ्या मुलीने हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे. आम्ही राधाला ओळखतो, म्हणूनच सांगायला आलो आहे. शारदाने थरथरत्या ओठांनी आणि दीपकला विचारले. दीपकसुद्धा राधासोबत ॲम्ब्युलन्समध्ये होता, पण तो ठीक आहे, आम्ही उद्या येऊ सांगून आणि ते दोघं निघून गेले. शारदा आत आली आणि आजोबांना बाई काय म्हणाल्या ते सांगितलं. मालकीण आणि दीपक येताना दिसले. मालकिणीने मालाच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिच्या केसांना हात लावून तिला आत आणले. आत येताच आजोबा घाबरत म्हणाले, सुनबाई, तू दीपकला घ्यायला गेली होतीस, मग राधा कुठे आहे? काही न बोलता मालकिणीने दीपकला खोलीत नेले. 2 तास होऊनही आई परत न आल्याने मी माझ्या क्वार्टरमध्ये गेले. मला वाटले आई बाजारात गेली असावी. मालकिणीने दीपकचे कपडे बदलले, त्याला काहीतरी खाऊ घातले आणि नंतर झोपवले. आजोबा इकडे तिकडे फिरत होते. अंजनाच्या वागण्यातून हे प्रकरण गंभीर असल्याचे स्पष्ट होत होते. अंजना बाहेर आल्यावर आजोबांनी विचारले, सुनबाई, कशी आहे राधा? अंजना म्हणाली, बाबूजी, राधा खूप गंभीर आहे. ओम हॉस्पिटलमध्ये आहे. बघू काय होते ते. खुर्चीवर बसून आजोबा म्हणाले, शारदा, मालालाही खायला दे. दुपारपासून तिने काही खाल्ले नाही. काही वेळाने रुग्णवाहिकेचा आवाज आला. आईचा मृतदेह घेऊन चौकीदार आला आणि म्हणाला, माला बेटी, तुझी आई आली आहे. हे ऐकून मी धावत जाऊन गेटजवळ पोहोचले. सगळीकडे शांतता पसरली होती. मी पहारेकरीच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी चादर काढून पाहिलं तर आई पडली होती. तेवढ्यात सरही आले. रात्र घालवणे कठीण होते. दीपक त्याच्या बाल्कनीतून डोकावत होता. सर आणि मालकीण काहीतरी बोलले. मग सर्वजण आपापल्या खुर्च्या टाकून बाहेर बसले. पण मला रडावेसे वाटले नाही. मला खात्री होती की आई उठून मला विचारेल, एवढ्या रात्री का जागली आहेस? हळूहळू शेजारी पाजारी येऊन उभे राहिले आणि काही वेळाने सर्वजण निघून गेले. सर्वजण शांतपणे पहाटेची वाट पाहत होते.
माझ्या मालकिणीशिवाय दुसरे कोणी नव्हते. घरातील सरांनी आईवर अंत्यसंस्कार केले. रात्र पडताच घरातील सर्वजण दिवे बंद करून आपापल्या खोलीत गेले. रात्र भीतीदायक वाटत होती. जी खोली आराम द्यायची ती आज निघायची घाई करत होती आणि वरती एकटेपणा होता. माझ्या डोळ्यांतून अश्रूचा प्रवाह थांबत नव्हता. आत आई येणार नाही याची मला पूर्ण खात्री होती. शारदाताई आणि मालकीण माझ्या खोलीत जेवण ठेवत असत. मी मोलकरणीची मुलगी आहे म्हणून किंवा माझ्या आईच्या आकस्मिक निधनाने घरातील सर्वजण शोक करीत असल्याने कदाचित कोणाला माझी काळजी नव्हती. पण मोलकरणीच्या मुलीकडे यापेक्षा जास्त लक्ष देता येत नाही. विविध विचारांबरोबरच माझ्या आईच्या आठवणीही मनात येत होत्या. मध्यरात्री दीपक त्याच्या राधामाचा शोध घेत खोलीत आला. त्याने आजूबाजूला पाहिले पण राधामा कुठेच दिसत नव्हती. मला रडताना पाहून दीपक माझ्या जवळ येऊन बसला आणि म्हणाला, मम्मा म्हणत होती की राधामा देवाकडे गेली आहे. माझ्याकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने दीपकने रडत रडत सांगितले की सर्व काही माझ्यामुळेच घडले आहे. दीपकच्या मनात पुन्हा पुन्हा अस्वस्थता येत होती की त्याने तो खोडसाळपणा करायलाच नको होता. दीपक अश्रू पुसत त्याच्या खोलीत गेला. मी बरेच दिवस माझ्या क्वार्टरमध्ये पडून राहिले. रात्री मालकीण जेवण आणायची. मला बोलवून खायला सांगायची की तुझी आई सर्व बघते आहे, तिला तुला रडताना बघायला आवडणार नाही. एवढे बोलून मालकीण निघून जायची. मालाने ताट स्वतःकडे सरकवले आणि जेवायला लागली. कोणी भुकेशी लढू शकेल का? दीपकला वाटेल तेव्हा तो बाहेरून डोकावून परत जायचा. सकाळी उठल्यावर एक सडपातळ शरीरयष्टी असलेली बाई मला हाक मारायला आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, चल तुला मॅडम बोलवत आहे. मी तिच्याकडे टक लावून पाहत राहिले. तिने तिचे शब्द पुन्हा सांगितले, चल तुला मॅडम बोलवत आहे. मी काहीच बोलले नाही आणि तोंड फिरवून झोपले. ती गेली. काही वेळाने मी अनिच्छेने तिथे पोहोचले तर मालकीण आणि मास्तर जेवणाच्या टेबलावर नाश्ता करत होते. मालकीण माझ्याकडे बघून म्हणाली, ही माया घरची नवीन मोलकरीण आहे. ती दुपारपासून तिच्या घरी जाईल. त्यानंतर तू घराची काळजी घे. वृद्ध मोलकरीण आजारी आहे. तिने काही दिवसांपासून काम सोडले आहे. घर अनोळखी व्यक्तीकडे सोडता येत नाही. असे म्हणत मालकिणीने पर्स उचलली, दीपकचा हात धरला आणि निघून गेली. माया गेल्यावर उरलेली घरची कामे मी स्वतः करू लागले, कारण मला माहीत होते की मी एका दासीची मुलगी आहे. तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.